तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांत, वैष्णवंत वैष्णवंत.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, काय सुंदर वर्णन आहे का बरं का. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ धारण करा. माळकरी किती लोक इथं हात वर करा बरं माता माऊल्या, माळा कोणाच्या गळ्यात आहे? ये वा वा वा, बापरे. बाकीच्या माळा नाही तुमच्या गळ्यात? कोणती भक्ती आहे? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम, ही नवविधा भक्ती नऊ दिवसामध्ये आपल्या जीवनात अंगीकार केला पाहिजे. त्याला म्हणतात महाराज आपलं मन परिवर्तन करणे, आपल्या स्वरूपाला रंगवणे, त्या स्वरूपात रंगा. नाही तर मग महाराज इतकं प्रेम असून सुद्धा साडीसाठी भांडणं होत असेल. ए बाबा इतकं प्रेम राहतात त्या लोकांचं महाराज. एक जण तर आरतीच करीत दे बायकोची, जय देवी जय देवी जय माई बायको, आणि तुझे जे सांगशील ते ते मी ऐको, तुझे अशी लग्न करून धन्य मी झालो आणि घरी भांड्याचे दुकान घेऊन आलो, आता भांडे भेटून राहिले. बा काय मावल्यानं काय सबसिडी काय जस कृपा आहे तुमच्यावर सरकारची हो. लाडकी बहीण तुम्हाले, फुकटची तिकीट तुम्हाले, भांडे तुम्हाले, पेट्या तुम्हाले, पेट्यातली एकही वस्तू कामाची नाही, चटई कामाची आहे बा झोपाले, आणि एक बॅटरी आहे, हा दिवसा दिसत नाही त्या बॅटरीनं. काय म्हणायचंय मला, किती प्रेम आहे. एक म्हणे माणूस बाईला, बाई म्हणे माणसाला, का हो म्हणे तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे, म्हणे सांगू शकत नाही शब्दात वर्णन करू. माणसं मी ऐकत, मी बाजूला, मी जरा हुशार माणूस हो, मी बाजूलाच होतो, म्हणलं यांचं गोष्टी काय चालू आहे नेमकं. म्हणे तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे, म्हणे भरपूर प्रेम आहे. म्हणे माझं कमी जास्त झालं तर म्हणे मग नाही, तुझं कमी जास्त झालं तर मी एक तर जगू शकणार नाही म्हणे. म्हणजे नेमकं काय होईल, म्हणे मी पागल होईल म्हणा. काय म्हणे माणूस, मी पागल होऊन जाईल म्हणे, तुझं जर कमी जास्त झालं तर मी पागल होईल म्हणे, तुम्ही दुसरं लग्न तर करसाल नाही म्हणे. पागल माणसाचा काय नियम आहे का? माणसं या थराला गेले, सब डुप्लिकेट आहे. ऐका बरं का, हे चाललेलं सगळं मतलबी आहे. हे लोक लक्षात ठेवून भगवंतावरती प्रेम करा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. ऐका माता माऊली, ज्यांच्या गळ्यात नसल त्यांना विनंती आहे, बस करा.
झालेलं आतापर्यंत केलेलं कर्म सोडून द्या. आजपासून परिवर्तन, आजचा दिवस आजपासून असं समजा. तुम्हाला एक गोष्ट सांगेन अजून, घरातली माऊली जर माळकरी असेल, लेकरावर चांगले संस्कार झाल्याशिवाय राहत नाही. शिकलेली आई घर पुढे नाही याची शाश्वती नाहीये, पण माळकरी जर माय असेल तर लेकराला सुसंस्कारित केल्याशिवाय राहत नाही. हे वाक्य लक्षात ठेवा. शिकलेली आई घरात पुढे नेल्याची नाही, ते काय पुढे नेल्याची शाश्वती नाही, कारण शिक्षण संस्कार दिल्याची शाश्वती नाही. मी लहान आहे तुमच्यापेक्षा, शिक्षणाची अधोगती आहे, कॉन्व्हेंटचं शिक्षण निघालं, आता तुम्हाला सगळं माहित आहे, त्याच्यामधलं मला नाही बोलायचं आहे. मला हे सांगायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे, गोपीचंदनाचा टिळा लावा. मावल्यांनो लावा टिकली, पण थोडंसं का होईना सिंदूर कुंकू आपल्या टिकलीच्या खाली थोडंसं लावा. काय होतं त्यांना, आपल्या नवऱ्याचं, आपल्या मालकाचं.